गणित इयत्ता पहिली. पान नंबर अकरावरील वाच, गिरव व लिही. आता पाच अंक या ठिकाणी दिलेला आहे आणि शब्दामध्ये तो असा आपल्याला लिहायचा आहे आणि वाचायचा सुद्धा आहे. आता बघा, या ठिकाणी मणी आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. घन आहे त्या ठिकाणी एक, दोन, तीन, चार आणि पाच. भवरा या ठिकाणी बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि आपल्या हाताची बोटे आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता बघा, या ठिकाणी आपण गिरवून घेऊया पाच. पाच, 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 पाच. आणि इथे सुद्धा आपण आता पाच लिहूया. पाच, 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 पाच. वाच, गिरव व लिही. सहा अंक अशा प्रकारे आपल्याला दिसतो आणि तो वाचताना स हा असा आपण वाचणार. बघा, या ठिकाणी फुले फुगे आहेत. या ठिकाणी आपल्याला फुगे दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या ठिकाणी घन आहेत, ते आपण आता मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आपल्याला इथे पतंग दिसत आहेत. आता मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि आपल्या हातांची बोटे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. चला तर मग आता आपण सहा गिरवूया. सहा, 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 सहा. आणि दिलेल्या जागेमध्ये सुद्धा आपण सहा लिहूया. सहा, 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 सहा आणि सहा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.